आपल्यापैकी बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की बंधन म्हणजे काय किंवा करणी म्हणजे काय, किंवा एखादी तांत्रिक विद्या जर आपल्यावर सोडली असेल तर त्यावेळेला काय होतं. आता ज्या वेळेला तुम्हाला मी उजवा कौल घ्या असं सांगतो किंवा काही गोष्टींबद्दल मार्गदर्शन करतो तर ते अनुभवातून कसं समजायचं? बघा, जसं की आपल्या आयुष्यात आधी सर्व काही ठीक चाललं होतं, पण अचानक आपल्या नोकरीमध्ये अडचणी निर्माण होतात किंवा आपण जर एखादा व्यवसाय चालवत असाल आणि अचानकपणे हा व्यवसाय जर संपुष्टात आला किंवा गेल्या काही दिवसांपासून, गेल्या काही महिन्यांपासून आपण जी कामं हातात घेतो त्या कोणत्याही कार्यात आपल्या हाती यश लागत नसेल किंवा प्रत्येक कामात, प्रत्येक धंद्यात, कुठल्याही गोष्टीमध्ये जर तुम्हाला तोटा सहन करावा लागत असेल, आर्थिक फसवणूक जर तुमची होत असेल, कोणतेही कार्य सफल होत नसेल, हातातला पैसा टिकतच नसेल, तर या सर्व समस्या बंधनाशी संबंधित असतात. असे जेव्हा घडते तेव्हा हे आवश्यक नसते की हे बंधन जे आहे ते कोणीतरी तंत्र मंत्राने केलेले असेल, तर कधीकधी ते आपल्या वाईट ग्रहस्थितीमुळे देखील घडू शकते. चांगले ज्योतिषी तुमच्या संपर्कात असतील तर अशा ज्योतिषांचा सल्ला घेऊनच त्यामागील योग्य ते कारण आपण समजून घेऊ शकता. बघा, ज्या व्यक्तीवर बंधन झालेले असते त्या व्यक्तींना आणि त्या कुटुंबांना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतं. जसं की या रोज घडणाऱ्या मनस्तापामुळे आयुष्यात जगण्याचा रस वाटत नाही. प्रत्येक कामात, धंद्यात, नोकरीत अडथळे येतात. डोक्यावर प्रचंड कर्ज वाढतं आणि पुन्हा पुन्हा खर्च करण्याची इच्छा आपली निर्माण होते आणि पैसे येण्याचे मार्ग बंद होऊन जातात. जे मार्ग असतात त्या देखील मार्गाने नियमितपणे पैसे येत नाहीत. घरात सतत तणावाचं वातावरण होणं आणि लक्ष्मीनं पाठ फिरवल्यामुळे घरात आणि आपल्या स्वतःला देखील अजिबात प्रसन्न वाटत नाही किंवा एखादी कुठली तरी निगेटिव्ह शक्ती किंवा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये, आपल्या आजूबाजूला संचार करते असं देखील तुम्हाला वाटू शकतं. समाजामध्ये जेव्हा आपण जातो किंवा नोकरीच्या ठिकाणी किंवा नातेवाईकांकडे जातो त्यावेळेला आपला कोणीही मानपान ठेवत नाही, कोणी कसंही तोंडावर उलटून बोलतं.
घरात आपल्या सतत कोणीतरी आजारी असतं किंवा कोणाला तरी व्यसन लागू शकतं, नातेसंबंध खराब होऊ शकतात किंवा जे आपले जवळचे नातेवाईक आहेत किंवा कोणतेही नातेवाईक असतील ते आपल्यापासून दूर जाऊ शकतात. आणि ह्या सर्व त्रासामुळे एकतर त्या कुटुंबातील मुख्य व्यक्तीची किंवा संपूर्ण कुटुंबाची मानसिक स्थिती ढासळत जाते. सगळीजणं चिडचिड करू लागतात, सगळ्यांना खूप राग येतो. मग छोट्याशा कारणावरून किंवा क्षुल्लक कारणावरून देखील घरामध्ये भांडणं होणं किंवा मुलांच्या मुलींच्या लग्नाच्या कार्यात अडचणी येणं, पत्रिका उत्तम असून देखील लग्न न जमणं, शेवटच्या वेळी समोरच्या व्यक्तींकडून लग्नाला नकार देणं, शिक्षणामध्ये अडथळे, नोकरीत कितीही तुम्ही अप्लाय केला असेल तरी रेझ्युमे बघून किंवा इंटरव्ह्यूला जाऊनसुद्धा काम न होणं. तर मग अशा वेळेला एका गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या की आपण देवाची सेवा करतो, मग त्यावेळेला आपल्याला असं वाटतं की बाबा आपल्याच वाट्याला हे सगळे त्रास का? देवाचं एवढं करून देखील देव माझं काहीच चांगलं करत नाहीयेत. म्हणून आपण मग जी देवांची सेवा करतोय ती देखील बंद करून टाकतो. आणि या सर्व गोष्टींमुळे त्या घराची, त्या कुटुंबातील सदस्यांची मनस्थिती ही अजून बिघडत जाते. आपण सगळं काही सोडून देतो आणि ह्या सगळ्या त्रासातून एकच मार्ग उरतो. तो मार्ग तुम्हाला कुठला हे समजलं असेल. बरं, ह्या सगळ्या गोष्टी जसं तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं त्याप्रमाणे ग्रहमानामुळे घडतात, परंतु ह्याला दोन प्रमुख कारण आहेत. एक तंत्राचं कारण असू शकतं, मंत्राचं कारण असू शकतं. कारण कोणाचंही चांगलं झालेलं त्याच्या हितशत्रूंना बघवत नाही. मग ते कोणत्या तरी तांत्रिकाला मांत्रिकाला गाठून हे सर्व करत असतात. तंत्र आणि मंत्र जेवढे चांगले तेवढे वाईटही असतात आणि त्याचा वापर जर चांगला केला तर चांगलं होतं, पण त्याचा वापर जर वाईट केला तर प्रत्येक वेळेला वाईट होऊ शकतं. मग आता ह्या गोष्टीतून काहीतरी मार्ग काढायचा कसा? तर आता तुम्हाला एक छोटासा उपाय सांगतो, पण सकारात्मक विचार करून हे उपाय तुम्ही केलत तर तुम्हाला फरक पडेल. पण तो फरक कसा पडतोय हे तुमच्या करण्यावर अवलंबून आहे. आता एक यंत्र बनवण्याची पद्धत तुम्हाला मी सांगतो. बघा, तांब्याचं पान म्हणजे तांब्याचं कागदाचं आपल्या साध्या वहीचं जसं पान असतं तसं तांब्याचं एक पान घ्यावं.
थोडाफार खर्च तुम्हाला करावा लागणार आहे. या तांब्याच्या पत्र्यावर म्हणजे तांब्याच्या पानावर कोणत्याही गुरुवारी हा विधी तुम्हाला सुरू करायचा आहे. आसन करून तुम्ही पूर्वेकडे तोंड करून बसा आणि आसनावर बसण्यापूर्वी त्या आसनाची शुद्धी, शरीराची शुद्धी आणि मनाची शुद्धी करा. आता आसनाची शुद्धी म्हणजे काय, की त्या ठिकाणी गोमूत्र, गंगाजल शिंपडा, शुद्ध पाणी शिंपडा आणि मग खाली चटई किंवा घोंगडं टाकून तुम्ही बसा. शरीराची शुद्धी म्हणजे स्नान करूनच बसायचं आहे. शौचाला जाऊन जर तुम्ही ह्या प्रक्रिया करायला बसणार असाल तर शौचास गेल्यानंतर शरीर अशुद्ध होत असतं, त्यामुळे ह्या क्रिया करण्याअगोदर स्नान करणं हे महत्त्वाचं आहे. आणि मनाची शुद्धी, मनाची शुद्धी म्हणजे त्रास कितीही असू दे, मला कळतंय की तुमचा त्रास खूप आहे, पण ह्या त्रासातून बाहेर काढण्यासाठीच आपल्याला हा उपाय करायचा आहे. आणि म्हणूनच मनात पॉझिटिव्ह विचार आणूनच आणि पूर्णपणे विश्वास ठेवून तुम्ही तिथं मांडी घालून बसायचं. आता स्त्रिया किंवा पुरुष दोन्हीही हे यंत्र सिद्ध करू शकतात. ह्या यंत्राला कोणत्याही प्रकारचं बंधन नाही. हे यंत्र फक्त पुरुषच करू शकतात, स्त्रियाच करू शकतात असं काहीही नाही. तुम्ही दोघंही हे करू शकता. पण एकाग्र चित्ताने या यंत्राकडे पाहून जे काम तुम्ही करणार आहात त्याचा संकल्प करूनच पहिलं नवनाथांना तुम्हाला आव्हान करायचंय. आणि ते संकल्प कसा करायचा हे तुम्हा सर्वांना माहिती. हातामध्ये पाणी घेऊन ज्या गोष्टींचं, देवतांचं तुम्हाला आव्हान करायचंय आणि ज्या कामासाठी तुम्ही हे आव्हान करताय, यंत्र बनवताय, ते सगळं करून तुम्ही ते पाणी अर्पण करायचं. आता नवनाथ महाराजांना आव्हान करण्यापूर्वी दोन मंत्र तुम्हाला 108 वेळा म्हणायचेत. म्हणजे ओम नमः शिवाय हा पहिला मंत्र 108 वेळा म्हणावा आणि त्यानंतर ओम द्राम दत्तात्रेयाय नमः हा दुसरा मंत्र देखील 108 वेळा म्हणा. पहिला मंत्र 108 वेळा म्हटलात की त्याच्यानंतर नमस्कार करा, दुसरा मंत्र देखील 108 वेळा म्हणा. असं गुरुवारी सुरू करून सलग 11 दिवस दोन्ही मंत्र 108 वेळा जप करा आणि जप करण्यासाठी रुद्राक्षाची माळा तुम्ही वापरावी. जर रुद्राक्षाची माळ नसेल तर हात जोडून ताट बसून देवाला पूर्णपणे शरण जाऊन हे तुम्ही करायचंय. पण रुद्राक्षाची माळ असेल तर अतिउत्तम.
आणि हे दोन्हीही जप 11 दिवस नवनाथ महाराजांना तुम्ही अर्पण करा. हे सतत 11 दिवस करायचं आहे, म्हणजे जे तांब्याचं यंत्र आहे ते फलदायी होईल आणि तुम्हाला विलक्षण अनुभव येईलच. हे यंत्र सिद्ध करून आपल्या देवघरामध्ये रोजच्या पूजेसाठी तुम्ही ठेवा. त्याच्यामुळे तुमच्या घरात जी काही भूत प्रेत बाधा कोणी सोडली असेल किंवा नकारात्मक शक्ती असेल ती सगळी शक्ती नष्ट होऊन जाईल आणि तुमच्या वास्तूमध्ये चांगली शक्ती प्रवेश करेल. घरात जर काही आर्थिक अडचणी असतील, आजारपण असेल, भांडणं होत असतील किंवा वास्तूचा दोष असेल किंवा ती जागा खराब असेल तर हे सगळे अडथळे हळूहळू निघून जातील. नाथांच्या कृपेनं सगळं काही दूर होईल. ह्या यंत्राचा अनुभव घ्या आणि चांगलं मार्गाला लागल्यानंतर मला कमेंटमधून अवश्य कळवा. तुमच्या ज्या काही अडचणी असतील, जे काही प्रश्न असतील ते मला कमेंटमध्ये तुम्ही अवश्य विचारा. आणि डिस्क्रिप्शनमध्ये खाली तुम्हाला चॅनलचा लिंक मी दिलेला आहे, त्या चॅनलला देखील तुम्ही सबस्क्राईब करा. आणि यापुढे सर्व साधकांच्या प्रश्नांची उत्तरं मी आपल्या व्हॉट्सअपचा जो चॅनल आहे त्याच्यावर पोस्ट करत जाईन. तेव्हा जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर त्या चॅनलवर टेक्स्टच्या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. आणि सोबत मी तुम्हाला ईमेल IDसुद्धा देतो, तो डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळेल आणि स्क्रीनवर तुम्हाला आता दिसेल. त्या मेल ॲड्रेसवर देखील तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता. तेव्हा या संदर्भातील मार्गदर्शन मी पुढील वेळेस तुम्हाला करेन. आता आज्ञा असावी. इति श्री गुरुदत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.